Ahmednagar च्या अकोला तालुक्यात SDRF पथकाची बोट उलटून पथकातील तिघांचा मृत्यू झाला, तर दोघांचा शोध सुरू आहे. प्रवरा नदीत बुडालेल्या व्यक्तीचा शोध घेण्यासाठी SDRFचं पथक आलं होतं. त्याच वेळेला ही धक्कादायक घटना घडली. SDRF पथकातील 4 जणांसह एका स्थानिकाचाही यात त्या ठिकाणी तो बुडालेला आहे. अकोले तालुक्यातील सुगाव गावाजवळ ही घटना घडली. प्रवरा नदीत काल दोघं बुडाले होते. त्यातल्या एकाला शोधण्यासाठी सकाळी SDRFचं पथक आलं होतं. मात्र SDRF पथकाची बोट उलटून ही दुर्घटना घडली आहे. दोघांचा शोध घेण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती प्रांताधिकारी शैलेश कुमार हिंगे यांनी दिली आहे. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरातही दुर्घटनास्थळी दाखल झालेत. तर प्रवरा नदीत बुडालेल्या दोघांचा शोध घेण्यासाठी त्या ठिकाणी SDRFचं पथक गेलेलं होतं. मात्र त्याच वेळेला SDRF पथकाचीच बोट उलटल्याची दुर्घटना घडली आहे.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
या सगळ्या संदर्भात जिल्हाधिकारी सीताराम सालीमठ यांच्याशी आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत ते फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सीतारामजी, आत्ता त्या ठिकाणी शोधकार्य सुरू असेल, ते नेमकं कशा प्रकारे सुरू आहे, त्याबाबतचे काय माहिती आहे?
काल दोन व्यक्ती त्या पाण्यामध्ये बुडाल्या होत्या, त्यातली एक बॉडी आपल्याला काढण्यात यश आलं. आज आपण SDRF धुळ्याची टीम बोलवली होती. दुर्दैवाने तिथे एक भोवरा तयार झालेला आहे, त्या ठिकाणी बोट त्यांचं उलटली, त्यात आमचे SDRFचे 3 जवान त्यात मृत्युमुखी पडलेले आहेत. उर्वरित जे काही 2 डेड बॉडी अजून तिथं आहेत ते आपण शोधण्याचं काम सुरू झालेलं आहे.
तर SDRF पथकाची बोट उलटलेली होती आणि त्यावेळेला ही दुर्घटना घडलेली आहे. बुडालेल्या व्यक्तीचा शोध घेताना ही दुर्घटना घडलेली आहे. आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत माजी महसूल मंत्री Balasaheb Thorat. बाळासाहेब थोरातजी, भोवरा त्या ठिकाणी तयार झालेला होता आणि तिथे ही बोट उलटलेली आहे अशी माहिती आता आपल्याला जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली होती. तुम्ही स्वतः दुर्घटनास्थळी गेला होतात, काय नेमकी आत्ताची तिथली परिस्थिती आहे?
खरं ते प्रवरा नदीचं रोटेशन सुरू आहे आणि शेवटचं मोठं रोटेशन आहे ते इरिगेशनचं. त्यामध्ये 3 मुलं काल ती पोहण्यासाठी उतरली, कामगार मुलं होती, काम करून उतरली दुपारच्या वेळेस पोहण्यासाठी आणि त्यामधली 2 मुलं त्या भोवरा जो होता त्या पाण्याचा त्याच्यामध्ये ते बुडाली. SDRF ची टीम जी आली त्यांनी सुद्धा ती बोट, त्यांची जी बोट होती त्या उतरवली आणि ती बोट पलटली गेली. त्यामधून एक स्थानिक मुलगा होता मदतीला उतरला, किरण देशमुख म्हणून, जो खरं म्हणजे काल त्यांना खूप काम केलं होतं, त्याला थोडा आत्मविश्वासही होता आणि त्या याच्यातून ते बॉडीज काढण्याकरता म्हणून ती बोट उलटल्यानंतर SDRF सुद्धा 3 जवान, हा एक स्थानिक मुलगा, कालचे 2, असे 6 लोकांचं त्याच्यामध्ये ते बुडालेले आहेत. काही बॉडीज हाती आलेले आहेत, अजूनही काही बॉडीज खाली पाण्यामध्ये आहेत, 2 बॉडीज अजून पाण्यामध्ये आहेत त्या काढण्याकरता. परंतु मी जिल्हाधिकाऱ्यांना तर सूचना दिली का तुम्ही आवश्यक असेल तर रोटेशन बंद करा, कारण आता जास्त जीवाशी खेळून काही करणं योग्य होणार नाही. योग्य निर्णय ते घेतील असं मला वाटतं. परंतु अत्यंत दुर्दैवी, दुःखद अशा प्रकारची ही घटना आमच्या या विभागामध्ये घडलेली आहे.
बाळासाहेब थोरातजी, कदाचित आपल्यासोबत फोन लाईनवरून आता जिल्हाधिकारी उपस्थित असतील तर त्यांनी तुमचं हे म्हणणं ऐकलं असेलच. काय नेमका आता निर्णय घेतायत याकडे लक्ष असेलच. मात्र आत्ता सुद्धा काही जणांचा शोध त्या ठिकाणी सुरू आहे. मात्र तुम्ही म्हणताय रोटेशन थांबलं तर कदाचित, म्हणजे रोटेशन थांबलं तर अडचणी त्या ठिकाणच्या या रेस्क्यू ऑपरेशनमधल्या दूर होतील असं वाटतंय.
नाही, हा कारण कसं आहे, आता आणखी धाडस करणं योग्य नाही. धाडस करणं आता काय आम्हाला तर योग्य वाटत नाही, कारण ते भोवरा फार मोठा आहे आणि जो एवढे SDRF तयार असलेले जवान जिथं अडचण देतात तिथं आणखी काय प्रयोग करण्यात काही अर्थ आहे असं मला वाटत नाही. होईल थोडा त्रास रोटेशन थांबल्यास, परंतु ते मग व्यवस्थित पद्धतीनं सगळं करता येईल.
बाळासाहेब थोरातजी, आत्ताच्या आत्ता अशा प्रकारच्या म्हणजे भीमा नदीत बोट उलटलेली होती, तिथे दुर्घटना घडलेली होती, पाठोपाठ इथे पोहायला गेलेले जे लोक होते ते बुडाले, त्यांना वाचवण्यासाठी आलेली SDRFची बोट उलटलेली आहे. अशा घटना गेल्या या 2 दिवसात समोर येत आहेत. काय अशा स्वरूपाच्या घटना दुर्घटना टाळण्यासाठी म्हणून आपल्याला करता येऊ शकतं? दोन्ही
खरं असं आहे की खरोखर हे खरं आहे तुमचं की अलीकडं म्हणजे या 4-8 दिवसामध्ये खूपच घटना या घडलेल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूप सगळीकडून batmya येत आहेत का असं घडलंय, तिथं असं घडलं. आपण एक थोडी काळजी घेतली पाहिजे. आता पोहण्याचा सराव जो असतो तो दुर्दैवानं पहिला इतका राहिलेला नाही, हे पहिलं तरुण मंडळींनी लक्षात घेतलं पाहिजे. पोहण्याचा सराव आता पहिले पूर्वी असायचे का लोक, पोहण्याचा सराव असायचा, कायम उतरत असायचे. अलीकडे धाडस म्हणून उतरतात आणि अडचणीत येत आहेत, त्यामुळे ह्या घटना घडता दिसत आहेत. थोडी काळजी घेणं आवश्यक आहे असं मला वाटतं. इव्हन समुद्र किनाऱ्याला जे घडतंय त्या सुद्धा घटना खूप batmya येत आहेत. काळजी घेणं आवश्यक आहे माझं मत आहे. प्रत्येकानं स्वतःची तर पहिली काळजी घेतली पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्यासाठी. आपल्यासोबत जिल्हाधिकारी फोन लाईनवरून आहेतच जोडले गेलेले. जिल्हाधिकारी साहेब, काय आता Balasaheb Thorat म्हणाले, त्यांनी विनंती एक तुम्हाला केलेली आहे रोटेशन बाबतची, तर त्याबाबत काही विचार सुरू आहे का जिल्हाधिकारी म्हणून तुमच्या पातळीवर किंवा प्रशासनाच्या पातळीवर?
निश्चितच आम्ही त्या कार्यकारी अभियंता आमचे जे आहेत प्रवरेचे त्यांच्याशी चर्चा चालू आहे. त्याच्यातून काय कसं मार्ग काढता येईल, कारण एकदम आता रोटेशन थांबले की लगेच पाणी काही थांबणार नाहीये. जो फ्लोमध्ये पाणी असतो तो खाली येणारच आहे, तर थोडं विचारपूर्वक निर्णय त्याला करावा लागेल.
नक्कीच, धन्यवाद सिद्धराम सालीमठजी, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्यासाठी. तर आत्ताच्या आत्ता दोन दुर्घटना अशा प्रकारच्या घडलेल्या आहेत. भीमा नदीतली दुर्घटना ताजी होतीच, आता या ठिकाणी प्रवरा नदीत जे पोहायला गेलेले होते ते लोक बुडाले, त्यांना वाचवण्यासाठी म्हणून गेलेल्या त्या ठिकाणी SDRFचं पथक होतं, त्या पथकाचीच बोट उलटलेली आहे, ज्यात तिघांचा मृत्यू झालेला आहे. अजूनही त्या ठिकाणी दोघांचा शोध सुरू आहे.
SDRFचं पथक आज सकाळी 6 वाजता आलेलं आहे आणि बचाव कार्य करताना त्यांची बोट दुर्दैवानं पाण्यामध्ये उलटली आणि त्यापैकी 4 जवानांना आपण आता सद्यस्थितीमध्ये हॉस्पिटलला रेफर केलं आहे. एका जवानाची तब्येत आता स्टेबल आहे आणि 3 जवानांचे दुर्दैवानं मृत्यू झाल्याचं कळत आहे.